आणि आता थेट जाऊयात, खासदार श्रीकांत शिंदे बोलतायत.
संत सेवालाल महाराजांची आज जयंती आहे, म्हणून आज त्या ठिकाणी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी पोहरादेवीला त्या ठिकाणी पोहरादेवीचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या सरकारच्या माध्यमाने निधी दिलेला आहे. त्याच्यासाठी राठोड साहेब जे आहेत मंत्री महोदयांनी त्यासाठी पाठपुरावा केला आणि मोठ्या प्रमाणामध्ये काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि आज जयंती असल्याकारणाने जे आहे ते त्या ठिकाणी आवर्जून दर्शन घेण्यासाठी जे आहे आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी आलो आहे. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणणं गरजेचं नाही, आपण राजकारणावरती रोज बोलतोय त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला कुठली शंका जी आहे ती मनामध्ये आली नाही पाहिजे की जिथे जिथे कोण कोण खासदार आहेत आपले शिव शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, ह्या सगळ्या जागांवरती कोण कुठे लढणार हे सगळे जे आहे ते हे वरिष्ठ नेते जे आहेत ते त्या ठिकाणी ठरवतील. आणि मला वाटतं येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला जे अपेक्षित आहे उत्तरं, कोण कुठून लढणार, कोण किती जागा लढणार, या सगळ्या गोष्टींचे उत्तरं जे आहेत ते आपल्याला मिळतील.
महायुतीचे सगळे उमेदवार आज एकत्र अर्ज भरणार आहे राज्यसभेचा, शक्ती प्रदर्शनही पाहायला मिळणार आहे.
शक्ती प्रदर्शन काय त्याच्यामध्ये? नॉर्मल प्रोसिजर आहे. राज्यसभेच्या जागा खाली झाल्या, त्याचे इलेक्शन आहे, त्याच्यासाठी सगळे महायुतीचे घटक जे आहेत पक्ष एकत्र येऊन सगळेचे मला वाटतं सगळे उमेदवार जे आहेत ते आपले नॉमिनेशन त्या ठिकाणी फाईल करतील आणि राज्यसभेवरती जातील येणाऱ्या काळामध्ये. आणि पक्षाचं जे काय धोरण असेल ते राज्यसभेमध्ये त्या ठिकाणी म्हणतील, मांडतील.
हे सरकार मराठा आरक्षणासाठी कायम प्रयत्न करत आलेलं आहे, तरी जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. सहावा दिवस, प्रकृती जी आहे ती दिवसेंदिवस ढासळत आहे.
बघा, मराठा समाजासाठी मला वाटतं इतिहासामध्ये जितकं कुठल्या सरकारने केलं नसेल तितकं जे आहे हे आपल्या सरकारने केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, या सगळ्यांनी मराठा समाजाला जे जे अपेक्षित होतं ते देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. कुणबी दाखले मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम जे आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर सगळे सोयरे त्याचं नोटिफिकेशन त्या ठिकाणी काढलं आपण. आता त्याच्यामध्ये जे आहे हे ऑब्जेक्शन्स आणि सजेशन्स जे